अ, नमस्कार. अ, सगळ्यांना माहीतच आहे की आपला C B S E पॅटर्ननुसार आता आपला महाराष्ट्रातला सिलेबस होणार आहे. अ, राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय शिक्षण धोरणानुसार. अ, हे जे शिक्षण C B S E पॅटर्ननुसार होणार आहे ते चार टप्प्यात लागू होणार आहे. ठीक आहे. म्हणजे एकदमच काय आपलं पहिली ते दहावी स बारावीपर्यंत सगळ्याचं अ, जे एज्युकेशन आहे ते डायरेक्ट सी बी एस सीमध्ये होणार नाही आहे. तर हे चार टप्प्यामध्ये लागू होणार आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसला जे आता सिलेबस चेंज होणार आहे सी सी बी एस सीनुसार, ते फक्त पहिलीचाच सिलेबस होणार आहे <clears throat> दोन हजार पंचवीस सव्वीसला, म्हणजे ह्या वर्षी पंचवीस सव्वीसला. आणि पुढच्या वर्षी मग दोन हजार सव्वीस सत्तावीस म्हणजे पुढच्या वर्षी दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावीचे जे सिलेबस आहे ते C B S E पॅटर्ननुसार होणार आहे. म्हणजे पहिलीच्या नंतर हे पहिलीच्या बॅचला लगेच सुरुवात होणार आहे, दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी. त्याच्यानंतर मग जे आहे दोन हजार सत्तावीस अठ्ठावीसपासून आपल्याला सातवी, नववी आणि अकरावीचा पण सिलेबस काय होणार आहे, C B S E पॅटर्ननुसार होणार आहे. आणि त्याच्यानंतर शेवटी बाकीचे राहिलेले वर्ग दोन हजार अठ्ठावीस एकोणतीसला आठवी, दहावी आणि बारावी यांचा जो पॅटर्न आहे तो सी बी एस सीनुसार होणार आहे. म्हणजे आत्ताच काय आपला C B S E pattern दहावीला येणार नाही आहे, दहावी बारावीला. दहावी बारावीचा जो पॅटर्न आहे जो आत्ता महाराष्ट्र बोर्डाचा तो सेमच राहणार आहे. <clears throat> म्हणजे दहावी बारावीचा जो पॅटर्न आपल्याला होणार आहे तो अजून चार वर्ष बाकी आहे. अठ्ठावीस एकोणतीसपर्यंत आपलं दोन हजार अठ्ठावीस साली हा पूर्णपणे आपला जो महाराष्ट्रातला सिलेबस आहे तो पूर्णपणे C B S E पॅटर्नमध्ये कन्व्हर्ट होणार आहे. ठीक आहे. अभ्यासक्रम तो महाराष्ट्र बोर्डच ठरवेल, फक्त जो पॅटर्न आहे अभ्यासाचा किंवा शाळेचा तो आपल्याला C B S E पॅटर्ननुसार.